नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबत बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळू शकेल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी कोल्हापूरला गेला, या ठिकाणी पाहायला मिळतं कोल्हापूरला 500 रुपये, तर औरंगाबादला 375, त्याच खालोखाल चंद्रपूर गजवाड 1100 रुपये, मुंबईला कांदा बटाटा मार्केट पाहते आपण 600 रुपये, खेड चाकणला 700 रुपये, कुर्दवाडीला 350, तर मंगळवेढ्याला या ठिकाणी 400 रुपये बाजारभाव, कराडला 1000 रुपये, तर सोलापूरला 500 रुपये बाजारभाव पाहायला मिळत आहे. येवल्याला लाल कांदा 610, येवला अंदरसूल पाहतो या ठिकाणी 550, अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केटला 800 रुपये, धुळ्याला पाहायला मिळतंय लाल कांदा 450 रुपये, लासलगाव निफाडला या ठिकाणी 561 रुपये, लासलगाव विंचूरला लाल 600 रुपये, जळगावला लाल 425 रुपये पाहायला मिळतंय, तर पैठणला लाल 555, चांदवडला लाल 550 रुपये, मनमाडला लाल 550 रुपये पाहायला मिळतंय मनमाडला सुद्धा. कोपरगावला लाल या ठिकाणी 535, तर नेवासा घोडेगावला लाल 600, पिंपळगाव बसवंत सायखेडा मार्केट या ठिकाणी लाल 500 रुपये, वैजापूरला सुद्धा लाल 500 रुपये, देवळाला लाल या ठिकाणी 500 रुपये, उमराणीला लाल पाहायला मिळतंय 550, तर अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केटला लोकल कांदा गेलाय 650, तर पुणेला लोकल गेलाय 600, पुणे खडकी पाहतोय मित्रांनो या ठिकाणी 750 रुपये, पुणे पिंपरीला 800, पुणे मांजरी लोकल 600, पुणे मोशीला 450, अंमळनेरला पाहायला मिळतंय या ठिकाणी 700 रुपये, वाईला 730 रुपये, तर कल्याणला नंबर 1 600 रुपये, जळगाव पाहतोय पांढरा कांदा 575, नाशिकला पोळ कांदा 575, बसवंत पिंपळगावला पोळ कांदा 611, नाशिकला उन्हाळी 275, लासूर विंचूरला उन्हाळी 200, मनमाडला उन्हाळी 150, तर कोपरगावला उन्हाळी 70 रुपये, नेवासा घोडेगावला उन्हाळी 300 रुपये, पिंपळगाव बसवंतला 250 रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडाला 180 रुपये, देवळाला उन्हाळी 135 रुपये, कोल्हापूरला उन्हाळी, कोल्हापूरला हे कालचे बाजारभाव कोल्हापूरचे. तर मित्रांनो, हे 9/1/2019 म्हणजे कालचे बाजारभाव या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे बाजारभाव पाहत राहण्यासाठी कृषी वार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन नक्कीच दाबा. तर पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.